नमस्कार मित्रांनो, वसंत पंचमीला मुलांकडून या 3 पैकी कोणताही एक उपाय करावा, शिक्षण क्षेत्रात मिळेल यश, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात वसंत पंचमी या सणाला विशेष महत्त्व आहे. हा दिवस देशभरात देवी सरस्वतींचा अवतार दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 2025मध्ये वसंत पंचमी 2 फेब्रुवारी रविवारी साजरी केली जाणार आहे. धार्मिक शास्त्रानुसार हा दिवस शिक्षण, ज्ञान आणि कला क्षेत्रात प्रगतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या या खास दिवशी देवी सरस्वतीची भक्तिभावाने पूजा करण्यासोबतच काही विशेष उपाय करून मुलांना शिक्षण क्षेत्रात यश आणि प्रगती मिळू शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असे 3 उपाय वर्णन केले आहेत जे वसंत पंचमीच्या दिवशी केल्यास मुलांची बुद्धिमत्ता वाढू शकते, तसेच शिक्षण क्षेत्रात प्रगती करू शकतात. वसंत पंचमीला मुलांकडून देवी सरस्वतीची पूजा करून घ्या. मुलांना वसंत पंचमीला पूजा करायला सांगा. वसंत पंचमीला तुमच्या मुलांना विद्येची देवी सरस्वतीची पूजा करायला लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच पूजा करताना मुलांनी देवी सरस्वतीला पिवळी फळे, फुले, केशर इत्यादी अर्पण करावेत. याशिवाय देवीला गोड केशरी भात अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की असे केल्याने देवी सरस्वती प्रसन्न होते आणि मुलांना मानसिक विकासाचे आशीर्वाद देते. वसंत पंचमीला मुलांनी हा मंत्र जप करावा. वसंत पंचमीच्या या खास दिवशी पूजा करताना मुलांनी देवी सरस्वतीला पांढरे चंदन अर्पण केल्यानंतर ओम ऐं सरस्वती ऐं नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. असे मानले जाते की या उपायामुळे शिक्षण क्षेत्रात यश मिळते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येत आहेत त्यांच्या समस्या या मंत्राच्या सद्गुणामुळे सुटतात, तसेच प्रगतीचे मार्ग उघडू लागतात. गरजूंना शैक्षणिक साहित्याचे दान करावे. या दिवशी मुलांना गरजूंना पुस्तके, पेन, वही, प्रती इत्यादी शिक्षणाशी संबंधित वस्तू दान करायला लावा. मुलांनी आपली पुस्तके आणि पेन देवी सरस्वतीच्या चरणी अर्पण करावेत. मग हे गरजू विद्यार्थ्यांना दान करा. या उपायाने मुलांमध्ये दान करण्याची सवय लागते, बोलण्याचे दोष दूर होतात आणि त्यांची स्मरणशक्ती वाढते. याशिवाय ते बुद्धीला तीक्ष्ण करू शकतात आणि मुलांचे मन अध्यात्माकडे वळवू शकते. आपल्या सर्वांवरती देवी सरस्वतीची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.